नमस्कार बाळांनो, सर्वप्रथम मी सर्वांची माफी मागतोय, कारण का जितके मला फोन आले ते सगळे फोन रिसीव्ह होणं शक्य नाही आहे. परवा जो का मी व्हिडिओ बनवला त्या व्हिडिओ नंतर मला रात्री दोन अडीच तीन वाजेपर्यंत फोन येत होते. बरेच फोन मी उचलले, मॅसेजना रिप्लाय केले व्हॉट्सअपवर, पण झोपून उठल्यानंतर सकाळी पाहिलं तर साडेसातशेपेक्षा जास्ती कॉल पडलेले. काही मुलांचे रात्री तीन चार पहाटे का मार्क्स कमी पडले, टेन्शन आलेलं. बरेच मेसेज, रोज हजारो मेसेज पडायला लागलेत व्हॉट्सअपला. सगळ्यांना रिप्लाय देणं त्याच दिवशी शक्य नाही, पण मी ही गॅरंटी देतोय प्रत्येकाला रिप्लाय टाकला जाईल. हा वेळ लागेल पण रिप्लाय टाकतोय. आताही मी रात्री हा व्हिडिओ बनवतोय कारण खूप पेंडिंग मेसेजेस आहेत. आता हे का झालं हे पण चांगलं. आज आपण एक नवीन शाळा सुरू केलेली आहे आणि त्या शाळेमध्ये मी बिझी होतो. आता रात्री बनवतोय. आता चष्मा पण बघा, चष्मा तुटलाय पण ऑप्शन नाही आहे माझ्याकडे, कारण मी तो बनवायला जाऊच शकत नाही. आता ह्या तुटलेल्या चष्म्यावर बरेच जण मापं काढणार आहेत माझी, काढू देत, पण आता रात्री दुकान नाही ना उघडं रिपेअर करायला, आणि व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे. का व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे माहिती आहे? ह्या ज्या कट ऑफचे आहेत ना, ह्याच्या पीडीएफ पण, जे मागच्या वर्षीचे कट ऑफचे पीडीएफ शंभर रुपये दोनशे रुपयाला विकल्या जातात, ज्या एका क्लिकवर अवेलेबल आहेत. आता मुलांना इतकं पण कोणी लुटू नये. म्हणणार मग लुटलं तर चालतंय का? अरे विद्यार्थ्यांना लुटायचंच नसतं. ते विद्यार्थ्यांना माहिती नाही म्हणजे सर्च करत असतात. आणि ज्या कट ऑफच्या आहेत ना पीडीएफ ज्या फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहेत त्या विकल्या चालल्यात नव्याण्णव रुपये दोनशे रुपये, काही पण कुठं पण मुलांच्याकडून पैसे काढले जातात. मुलांना लुटणं हा आता एक मोठा बिझनेस झालाय, कारण एकतर मुलांना गोष्टी माहिती नाही आहेत, म्हणून त्या गोष्टी मी प्रोव्हाइड करण्यासाठी एमर्जन्सी हा आता मी रात्री व्हिडिओ बनवतोय. ओके, तर लास्ट इयरचे जे कट ऑफ्स आहेत, लास्ट इयरचे जे कट ऑफ्स आहेत ना ते कुठं साईटवर फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहेत. मी तुम्हाला साईटवर वगैरे जायला नाही सांगणार, फक्त साईट सांगतोय. F E two thousand twenty three टाकलं, इंजिनिअरिंगला जाईल, pharmacy चा पी एच ला गेला तर तुम्हाला ही वेबसाईट ओपन केला ना, तिथं सगळा मागच्या वर्षीचा डेटा आहे. मी काय केलं, दोन्हींच्या कट ऑफच्या पी डी एफ आहेत त्या मी गुगल ड्राईव्हला टाकलेल्या आहेत आणि गुगल ड्राईव्हची लिंक मी आपल्या व्हॉट्सअप चॅनल आहे ना त्याच्यावरती काय डाऊन म्हणजे अपलोड सेंड करून ठेवलेले आहेत लिंक्स. गुगल ड्राईव्हचे link WhatsApp channel, WhatsApp channel free of cost आहे. आता ह्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या तुम्हाला तिथं व्हॉट्सअप चॅनलची लिंक भेटेल. ठीक आहे, त्या व्हॉट्सअप चॅनलमध्ये ना मी सगळ्या लिंक देतोय. आता मी इनिशियली आता व्हिडिओ बनवतोय ना त्यामध्ये तुम्हाला मागच्या वर्षीचे कट ऑफच्या सगळ्या पीडीएफ आहेत आणि त्या कट ऑफ पाहायच्या कशा हे पण या व्हिडिओमध्ये मी सांगेन. ठीक आहे, त्याच्यानंतर जिल्हा वाईज कॉलेजेस कुठले आहेत त्याच्या कट ऑफ आहेत, प्लस महाराष्ट्रातले एक सत्तर ऐंशी pharmacy ची कॉलेजेस, इंजिनिअरिंगची कॉलेजेस कट ऑफनुसार ह्याच्या पण पीडीएफ ऑलरेडी मी तिथं अपलोड करतोय. पण ह्या दोन पीडीएफ आहेत त्या आज अपलोड करतोय, बाकीचे व्हिडिओ मी बनवतोयच आणि त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी हळूहळू. पहिला कट ऑफ पाहायच्या कशा आहेत जेणेकरून तुम्हाला हे विकत घ्यायला लागू नये, कारण कुठल्या पण परिस्थितीमध्ये मुलांना काही पण करून विकायच लागलेत.
काय पण झालं हे विकत घ्या, ते विकत घ्या. अहो हे फ्री ऑफ कॉस्टची पीडीएफ शंभर दोनशे रुपयाला विकतायत आणि मुलांना गरज आहे म्हणून मुलं विकत घेतायत. त्यामुळं हा फ्री डेटा आहे, सगळा फ्री ठेवला आहे, तो मी तुम्हाला मीच देतोय. पीडीएफ आहेत, गुगल ड्राईव्हवरून डाउनलोड करून घ्या. पुन्हा सांगतोय, pharmacy इंजिनिअरिंगच्या लास्ट इयरच्या कट ऑफ जिल्हा वाईज काढले त्या देतोय तुम्हाला, plus high cut off to lower cut off, म्हणजे पहिली शंभर एक कॉलेजेस तुम्हाला दिली जातील. ठीक आहे. नंतर ज्यांना मार्क्स पण नाही आहेत, म्हणजे ज्यांचे पर्सेंटाईल, माझ्याकडे एक आहे की ज्याचे percentile zero point zero three one something काहीतरी आलाय, त्याला पण कसं कॉलेज मिळते सांगतोय. हा बेस्ट कॉलेज नाही मिळणार, पण जाऊ दे ना, की इतके मेसेज आहेत, काहीतरी मेसेज आता मला पण डिस्टर्बिंग आहेत, सर सुसायडल थॉट्स येतात, सुसाईड करायची इच्छा होते, सर मी ड्रॉप घेतलेला, मागच्या वेळी फोर्टी पर्सेंटाईल होते सर, ह्यावेळी ट्वेंटी आलेत, सुसाईड करायची इच्छा होत्या, घरच्यांकडून प्रेशर आहे, खूप मेसेज आहेत. आणि त्या मुलांना ना हे बाहेरच्या लोकांकडून ह्या साध्या साध्या गोष्टींसाठी लुटलं चाललंय. त्यामुळे कट ऑफ असू दे काही असू दे, सगळ्या गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट मी अवेलेबल करतोय. मी थोडासा फ्री झालोय. आज नवीन शाळा, माझं एक ड्रीम होतं आयुष्यात, एक शाळा अशी बनवायची की जिथं नुसतं मार्क पाडणारी मुलं नाहीत, जगायला शिकणारी मुलं बनवायची, आणि ती शाळा आपण आज सुरू केली. आता मग तिथं आम्ही काय करणार नाही करणार ते वेगळं आहे सोडा, त्याचं मार्केटिंग काही गरजच नाही म्हणा, आता काय मार्केटिंग त्याचं करायला लागलाय का. पण त्यामध्ये दोन दिवस बिझी असल्यामुळे मला त्या गोष्टी सगळ्या नाही करता आल्या, पण हे देतोय मी. ठीक आहे. आता हे पाहायच्या कशा आहेत कट ऑफ, हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघतोय. आता इथं सांगणं नाहीये, लॅपटॉपवर मी व्हिडिओ रेकॉर्ड करीन तुम्हाला पाठवून देतोय. का ह्याच्यामध्येच ऍड करतो, कारण इथं ती खूप मोठी लिस्ट आहे आणि इथं छोटं छोटंसं दाखवण्यामध्ये ना लॉजिक नाही आहे. ठीक आहे, चला त्या व्हिडिओमध्ये जे काय पीडीएफ आहे ती पीडीएफ तुम्ही बघा मी कशी समजावले, then PDF download करा आणि तुम्ही पाहून घ्या तुमच्या कट ऑफ किती आहेत काय काय. ठीक आहे, चला.
बाळांनो, तुम्हाला जी काय पी डी एफ दिलेली आहे, मग इंजिनिअरिंगचे कट ऑफचे असू दे किंवा pharmacy चे असते, तुम्ही ते क्लिक केल्यानंतर अशी सीट ओपन शीट अशी ओपन होते, म्हणजे जी पी डी एफ आहे तुम्ही ओपन केली. आता हे छोटं दिसतंय, थोडंसं मी झूम करतो. ओके, इथं तुम्ही बघा Government of Maharashtra State Common Entrance Cell. आता हा कट ऑफ कोणाचा आहे? महाराष्ट्र आणि minority seats, CAP round first आहे दोन हजार तेवीसचा. सेम pharmacy साठी असेल. आता pharmacy आणि इंजिनिअरिंगमध्ये फरक काय होतो? इंजिनिअरिंगला ब्रँचेस जास्त आहेत, pharmacy आता तुम्ही बी pharmacy साठी चाललाय. आता इथं आणखीन थोडंसं झूम करेन मी, काय दिसतं तुम्हाला? Government college of engineering. He seat खूप महत्त्वाची आहे, म्हणजे ही पी डी एफ तुम्ही सगळ्या तुमच्या कास्टनुसार, जेंट्स आहे लेडीज आहे काय आहे त्याच्यानुसार तुम्ही ही कट ऑफ पाहू शकताय. मग तुम्ही जेंट्समधला कट ऑफ बघणार, जेंट्स म्हणजे जनरलसाठी येतो, लेडीजसाठी एल येईल. ठीक आहे, हे सगळ्या गोष्टी तुम्ही पाहून घेऊ शकता आणि सगळ्यांचे कट ऑफ येतात. आता मी ज्या कट ऑफ बनवलेल्या त्या लिस्ट प्रोव्हाइड करतोय, पण त्या सगळं ह्यात एका टाकणं शक्य नाही. कारण का बघा, इथं एका ब्रँचसाठी आता civil engineering आहे, ओपन दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस, वीस कॉलम आहेत, वीस प्रकारचं डिव्हिजन आहे. आणि मग हे एक्सेल बनवून टाकले तर मग हे एवढीच चौदाशे पंच्याऐंशी पेजेस आहेत, एवढेच होईल. आता हे पाहायचं कसं असतं ते सांगतो. आता मी परवा जो व्हिडिओ सांगितलेला होता ना की सगळ्यांना ऍडमिशन मिळतं, ते कसं सांगतोय. आता चला पहिला मी एक्सप्लेन करतो. तुम्ही कोणत्या कॉलेजला जाणार आहे त्या कॉलेजचं नाव असेल वर, त्याची ब्रँच आहे सिव्हिल, स्टेटस काय गव्हर्नमेंट ॲटोनॉमस, हे सगळं नंतरच्या व्हिडिओमध्ये बघू. आता आपलं मेन काम आहे कट ऑफ पाहणं. G G for general. General कोणासाठी असतं इथं? प्रत्येकाला ऍडमिशन मिळू शकतंय. मग बॉईज असतील, गर्ल्स असतील किंवा कुठल्याही कास्टमधली बॉईज आणि गर्ल्स असतील, सगळ्यांना ही जनरल सीट आहे. जी फॉर जनरल असतं आणि शेवटी जे एस असेल ना तर एस म्हणजे स्टेट लेवलचा असतो. एच असेल तर मग होम युनिव्हर्सिटी वगैरे येतं, ते आपण पाहूया. आता इथं काय गव्हर्नमेंट कॉलेज आहे म्हणजे तुमचं स्टेट लेवलच आहे, दुसरा ऑप्शन नाही, कारण गव्हर्नमेंट कॉलेजला तुम्ही बाहेरची मुलं घेऊ नाही शकत ऍडमिशन. आता जनरल आहे, आता इथं जनरल एस सीचा कट ऑफ आहे. आता हा कट ऑफ बघून घ्या तिथं. आता इथे कट ऑफ लागलेला असेल eighty point seventy three percentile जे असतील ते इथे आहेत, जनरलचा कट ऑफ तुमचा. ठीक आहे. Then S C जनरलमध्ये काय आहे seventy six point sixty one. Similarly S टीचा कट ऑफ फिफ्टी एट इकडे गेला तर तुम्ही general N T three seventy four. आता जनरल, आता आता ई एल आला, एल फॉर लेडीज असेल, मग ओपनच्या लेडीज आहेत, एस सीच्या लेडीज आहेत, तर एस सीच्या लेडीज असतील तर सेव्हन्टी फाईव्ह पॉईंट झिरो सेवनचा कट ऑफ आहे. सिमिलरली इकडं आला तर डिफेन्स मधून कोटा आहे तो थर्टी सिक्सचा. T F W seat obviously नेहमी कट ऑफ जास्त जाईल कारण हंड्रेड पर्सेंट ट्युशन फी असतं. ई डब्ल्यू एसचा कोटा. मग या ह्या गोष्टी तुम्हाला समजतील. जी असेल तर जनरल म्हणजे कोणीही घेऊ शकतं. आता जनरल, आता तुम्ही म्हणायचं जनरल एन टी टू म्हणजे काय, मुलं पण आणि मुली पण इथं घेऊ शकतात. जी जनरल, आता कास्टमध्ये जी असेल तर त्या कास्टमधल्या मुला मुलींसाठी असतं, पण ओपन मधला जनरल असेल तर ना इथं सगळ्यांना मिळू शकतं. ओपनची सीट जी काय आहे ही कास्टमधली मुलं पण घेणार, ओपन मधली पण घेणार. ठीक आहे. जी जनरल म्हणजे कोण पण. आता S C G S C म्हणजे इथं ओपनची मुलं नाही घेऊ शकणार, एस सी कास्टमधल्या मुलं आणि मुलींसाठी ही सीट आहे. आणि ओपनची सीट म्हणजे सगळ्यांना ओपन, कास्टवाल्यांनी ओपन सगळ्या मुलांना आणि मुलींना सीट मिळू शकते. जर पुढे एल असेल तर लेडीज असणार. ठीक आहे, ओके. आता हे झालं तुमचं कुठलं, अमरावती गव्हर्नमेंट कॉलेज आहे सिव्हिल. सिमिलरली आपण दुसरं एखादं बघूया. आता एखादं प्रायव्हेट कॉलेज असेल तर इथं चेक करा. आता इथे येईल एखादं कॉलेज कम्प्युटर. आता तुम्ही म्हणाल इथं सीटच भरलेल्या नाही आहेत. मग मी जे म्हणत होतो ना तुम्हाला की की ऍडमिशन का मिळतं, आता इथं जनरल ओपन आहे, जनरल ओबीसी आहे, लेडीज ओपन आहे. हे आता एच फॉर होम युनिव्हर्सिटी, इथे बघा home university seats allotted to the can other than home university असेल तर दुसऱ्या गोष्टी home university seat allotted to the other than. आता हे सगळं कन्फ्युजन असेल थोडंफार, हे नंतर पाहू. पण एच फॉर होम युनिव्हर्सिटी असतं, O for other than home युनिव्हर्सिटीसाठी येईल. ठीक आहे. आता ही परत स्टेट लेवलची सीट आहे, इथे चेक करा. इथं तुम्हाला एस सी एस टी कुठं काही दिसतं का? नाही दिसत. म्हणजे काय झालं, तिथं एस सीची एस टीची विद्यार्थीच आले नाहीत. मग आता ते विद्यार्थी आले नाहीत म्हणजे एस सीमध्ये किती पण मार्क असते तर मिळालं असतं. आता तुम्ही इथं बघून घ्या, जी ओबीसी साठी आहे. आता ओबीसी जनरलची seat zero point sixteen cut off लागलाय. तुम्ही जर ओपन पाहिला तर ओपनचा cut off two point thirty three आहे पर्सेंटाईल, म्हणजे हा खूपच कमी आहे, तुम्हाला मिळू शकतं. सिमिलर कंडिशन दुसऱ्या ब्रांचेस असेल, एखाद्या व्हिडिओमध्ये बघू, हा इथंच बघू. आता हे कुठलं आहे, फूडचं आहे, फूड टेक्नॉलॉजी हे एखादं कॉलेज आहे, तिथं काय असेल, ओपन आणि लेडीजचे कट ऑफ लागलेत फक्त, बाकीचे कट ऑफ नाहीच आहेत, म्हणजे तिथं त्या सीट भरल्या नाहीत. हां, आता त्या मायनॉरिटी आहे की नाही बघा, हे मायनॉरिटी नाही, लोकल आहे. म्हणजे आता गव्हर्नमेंट कॉलेज रत्नागिरी, इथे तुम्ही चेक करू शकता, इथं ओपन आहे, एस सी आहे, एन टी आहे, लेडीजच्या सीट पण आहेत. हां, इथं एस टीची सीटच नाही आहे बघा, किंवा इथं पी डब्ल्यू डी सीट नाही आहे. म्हणजे काय अर्थ आहे याचा, इथं एस टीचा कॅन्डिडेटच आलेला नाही आहे ॲडमिशन घेण्यासाठी, म्हणजे त्या सीट मोकळ्या पडल्यात. आणि हा कट ऑफ आता तुम्ही बघा, S C general ladies seat आहे फिफ्टीन फिफ्टीन पर्सेंटेज खूप. आता हे गव्हर्नमेंटचं आहे, त्यामुळे जिथं तुम्हाला एखादी कास्ट दिसत नाही किंवा कट ऑफ दिसतच नाही तर समजून घ्यायचे की तिथं सीट व्हॅकंट राहिली, म्हणजे तिथं त्या कास्टच्या किंवा ओपनच्या मुलांनी अप्लायच केला नाही. आणि ज्या ज्या कास्टच्या सीट शिल्लक राहतील त्या शेवटी ओपनच्या मुलांना जातात. ठीक आहे, आणखीन एक बघून घ्या, हे बघायचं कसलं. आता हे मुंबईचं एखादं कॉलेज आहे, इथे बघून घ्या, इथला कट ऑफ हायर जास्त दिसतोय, त्यामुळे या जवळपास इथं सगळे सीट्स भरतील, general open S C S T V J ह्या सगळ्या सीट भरलेल्या आहेत. इथं आता लेडीज एस टीची सीट बघा, कट ऑफ कमी लागलाय, टी एफ डब्ल्यू एस असणार तो सगळ्यात जास्ती असतो. आता हे अदर दॅन होम युनिव्हर्सिटी, हा स्टेट लेवल समजते कसं पाहायचं आहे, इथं दिलेलं असतं बघा, स्टार्टिंग एच न सुरू झालं, सॉरी जी न सुरू झालं तर जनरल सीट सगळ्यांसाठी, एल न लेडीज असते, end characteristic H home university, O for other than home university. Okay, हे असेल. मग तुम्ही कुठलेही बघा, आता इथं एखादं कॉलेज आहे ऑटोमोबाईलला, इथं बाकीचे कट ऑफ दिसतच नाहीत, मायनॉरिटी आहे का, नाही आहे. इथं बाकीचे कट ऑफ दिसत नाही, त्याचा अर्थ त्या कास्टची मुलं आली नाही आहेत. ई डब्ल्यू एसचा कट ऑफ पण बघा थर्टी वन पर्सेंटेज खूपच कमी आहे. आता कम्प्युटरचे हे आहेत, जर तुम्ही खाली मेकॅनिकलला वगैरे बघितला तर आणखीन तिथं तुम्हाला कट ऑफ कमीच दिसतील किंवा सीटच भरलेल्या नसणार आहेत. ॲटोमोबाईलचं आहे, ॲटोमोबाईल चेक करा, बाकीच्या सीटच नाही भरल्या.
कोणतेही कॉलेजेस घ्या तुम्ही. आता एखादं कॉलेज इथं बघूया आपण. इथं चेक करा, इथं कास्टच्या सीटच नाही आहेत, म्हणजे इथं मुलं चाली नाही आहेत, तेवढ्या सीट मोकळ्या राहिल्या. मग हे मोकळं कसं राहतं, काय राहतं, आपण ह्याचे व्हिडिओमध्ये नंतर पाहूया. समजतंय तुम्हाला Cut Off कसे पाहिजे आहेत? आता सगळ्यात आपल्याला जी हौस असते जायचंच आहे सिक्स थाउजंड सिक्स. इथं तुम्ही सर्च करू शकताय, नंबर पाठ करायचे. सिक्स थाउजंड सिक्स कोणतं कॉलेज आहे, पुढे जाऊ. आता इथं नंबरच आलेला आहे six thousand six C O E P college of engineering Pune. सिव्हिलची cut off बघा नाईन्टी एट. इथं सगळ्या सीट भरलेल्या असणारच आहेत, सगळ्याच आहेत. टी एफ डब्ल्यूच तर बघा नाईन्टी एट पॉईंट सिव्हिल, हे सगळे ऑर्फनची पण आहे, ऑर्फनचे Cut Off खूपच कमी लागतील. समजतंय कसं पाहायचं आहे? हे Cut Off कसे पाहायचे सांगितलं. सेम engineering pharmacy एखाद्याचे Cut Off दिसत नाही आहे, त्याचा अर्थ असा आहे की तिथं सीट भरलेली नाही आहे, म्हणजे कोणी पण अप्लाय केला असता तर मिळाली असती सीट. हां, ओपनला पण दिसत नाही तर बाबा ओपनच्या पण सीट भरल्या नाहीत तिथं. ओके, हे बघून घ्या, प्रत्येक कास्टनुसार तुमच्या तुमच्या तुम्हाला गोष्टी कळतील, लेडीज आहे की जनरल सीट आहे, काय असेल. ठीक आहे, चला.
ओके, आता Cut Off कशा पाहिजे हे तुम्ही पाहिलंय. मग तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चॅनलची लिंक आहे, ती लिंकमधून चॅनल जॉईन करा, फ्री ऑफ कॉस्ट आहे, तिथं पण काय पैसे नाही आहेत. त्या लिंक दिलेत गुगल ड्राईव्हच्या, तिथनं डाउनलोड करा. बाकीच्या डिस्ट्रिक्ट वाईज किंवा जे कमी मेरिटला मिळणारे कॉलेजेस आहेत त्यांची पण लिस्ट तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. टॉप कॉलेज कुठले आहेत, त्यांचं रँकिंग कसं काढायचं त्याचा पण व्हिडिओ बनवतोय आणि अपलोड करतोय. एक दोन दिवसात सगळे व्हिडिओ हळूहळू अपलोड करू, प्रोसेसनं जाऊया, हळूहळू प्रोसेसनं जाऊ, तुम्हाला गोष्टी क्लिअर होतील. आता कमी मार्क्स पडलेल्यांना पण कसं मिळतं हे आता मी तुम्हाला Cut Off वरून सांगितलेलं आहे. ठीक आहे, चला thank you.